मुंबईमध्ये आयोजित दृकश्राव्य मनोरंजन शिखर परिषद म्हणजेच WAVESमध्ये जागतिक माध्यम संवादाचं आयोजन करण्यात आलं. भारत पहिल्यांदाच अशा प्रकारच्या संवादाचं यजमानपद भूषवत आहे. या संवादाची सुरुवात आज परराष्ट्र व्यवहार मंत्री एस. जयशंकर, माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव आणि माहिती प्रसारण राज्यमंत्री एम. मुरुगन यांच्या सत्रानं झाली. 2047पर्यंत विकसित भारताच्या उभारणीत संस्कृती, नवोन्मेष आणि तंत्रज्ञानाची भूमिका जयशंकर यांनी यावेळी अधोरेखित केली. वेगानं बदलणाऱ्या जगात तंत्रज्ञानाचा नैतिक वापर गरजेचा असल्याचं ते म्हणाले. जग मूलतः वैविध्यपूर्ण आहे असं सांगत भूतकाळात वसाहतवाद आणि मोठ्या शक्तींच्या वर्चस्वामुळे हा बहुलतावाद दडपला गेला असं ते म्हणाले. आंतरराष्ट्रीय व्यवस्थांचं लोकशाहीकरण करण्यासाठी आपण आपल्या परंपरा, वारसा, कल्पना आणि सर्जनशीलतेला महत्त्व द्यायला हवं असं ते म्हणाले. आज माहितीचा प्रचंड वापर होत असून यातून निर्माण होणाऱ्या आव्हानांवर मात करण्यासाठी तरुण प्रतिभा तयार करणं गरजेचं असल्याचं ते म्हणाले. अश्विनी वैष्णव यांनी यावेळी जागतिक माध्यम सहकार्याचे आधारस्तंभ अधोरेखित केले. सर्जनशीलता कल्पनाशक्तीला सामायिक अनुभवात रूपांतरित करते असं सांगत संस्कृती देखील नवोन्मेषाला प्रेरणा देते असं त्यांनी सांगितलं. जागतिक माध्यम संवादात या क्षेत्रातलं जागतिक नेतृत्व, धोरणकर्ते, उद्योग क्षेत्रातले हितसंबंधीय, माध्यम व्यावसायिक आणि कलाकार सहभागी झाले आहेत. आंतरराष्ट्रीय सहकार्य, तंत्रज्ञान, नवोन्मेष आणि नैतिक पद्धतींवर भर देत दृकश्राव्य आणि मनोरंजन क्षेत्राच्या भवितव्याला आकार देण्यासाठी एक विधायक आणि गतिशील संवाद घडवून आणणं हा या आयोजनाचा उद्देश आहे. यावेळी सदस्य राष्ट्रांनी WAVES घोषणापत्र स्वीकारलं. परंपरा आणि वारशाला बळ देण्यासाठी सहकार्य करण्यावर सर्वांनी सहमती दर्शवली. तसंच कृत्रिम बुद्धिमत्तेच्या युगात सर्जनशीलतेला महत्त्व देण्यावर भर दिला. या चर्चासत्रानंतर अश्विनी वैष्णव यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
तरीके से स्टार्ट हुई थी, तो आज World Audio Visual Entertainment Summit एक अच्छी शुरुआत हुई है, जिससे कि मीडिया और एंटरटेनमेंट के पूरे जगत में एक ये बड़ा बेंचमार्क बनेगा. दुनिया भर से इंटरेस्ट है, नौजवानों में खासकर बहुत इंटरेस्ट है. आप लोगों को मज़ा आया? बहुत मजा आया सर, बहुत मजा आया. Shout out loud in your way.